नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आता वडसावित्री येत आहे, उपवास असतो वडसावित्रीला सगळ्यांचा. तर त्यासाठी उपवासाचे डोसे कसे करायचे हे सांगणार आहे. तर त्यासाठी हा एक वाटी साबुदाणा, एक वाटी भगर, याला कोणी वरई पण म्हणतात, आणि याच्या अर्ध्यापेक्षा थोडासा कमी साबुदाणा आणि एक आलू. तर हा भगर पण 1-1.5 तास भिजू घालायचा. त्यानंतर हे साबुदाणा पण, आणि मग हे दोन्ही एकत्र बारीक करायचं आणि आलू पण मिक्सरमधून बारीक करायचा, थोडे छोटे छोटे तुकडे करून. आणि तर आता आपण भिजवलेला भगर साबुदाणा आधी बारीक करून घ्यायचा, त्यात पाणी नाही टाकायचं जास्त पहिल्यांदाच. नंतर आपलं घट्ट झालं की तर थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवायचा. त्यात उकळलेला आलू पण टाकून द्यायचा त्याच मिश्रणामध्ये आणि पुन्हा 1-2 वेळा फिरवायचं, तर छान असं मिश्रण तयार होतं.
भगर आणि साबुदाणा दोन्ही वेगवेगळं भिजू घालायचं ना?
हां, भिजू घालताना वेगवेगळं घालायचं, पण बारीक करताना एकत्र करायचं आणि मग त्याच मिश्रणात आलू पण फोडून टाकून द्यायचं.
एकत्र बारीक करायचं.
म्हणजे
भगर पण 1.5 तास बारीक करायचा का?
हो हो. त्यानंतर असं मिश्रण तयार झालं, याच्यात मीठ टाकायचं ते चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर हे गॅस लावून घ्यायची, थोडा तवा गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला त्यात कोणी तेल पण लावू शकतं, कोणाला तेल नसेल जमत तुम्ही तूप पण लावून करू शकता.
मागे आपण साबुदाणा खिचडी केली त्यामध्ये पण
हो, त्यामध्ये पण तुम्ही कोणी तेलात करतं, तेल नसेल जमत ते पण तुम्ही तुपामध्ये करू शकता.
तुपात करू शकता.
आता तवा गरम झालेला आहे, यामध्ये हे बघा असा जाळीदार तयार होतो, त्यात थोडं झाकून द्यायचं. तर आता आपले 5 मिनिटात झाले आहे. तर बघा आता आपला हा तयार झालेला डोसा हे बघा असा खूप छान कलर आलेला पाहिजे.
अच्छा, छान सोनेरी रंग.
सोनेरी कलर आला, तिकडून पुन्हा ते 2-3 मिनिटं होऊ द्यायचं, म्हणजे मग रेडी आहे.
आता झाकायची गरज नाही ना?
नाही, आता नाही झाकायचं.
तो नरम होणार.
हां, नरम होतं म्हणून आता नाही झाकायचं. या बाजूने हा खाली, या खालच्या बाजूने हा साबुदाणा तयार झाला डोसा की मग वरून तूप लावून घ्यायचं. आता आपला हा डोसा खालून पण इकडून झालेला आहे छान. तर आता याला या भागाने नाही, जे पहिली बाजू असते वरती त्या भागाने याला थोडं तूप लावून घ्यायचं.
तर हा अशा प्रकारे आपला डोसा तयार झाला. हा असा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर हा अशा प्रकारे आपला डोसा तयार झाला. हा खोबरं आणि शेंगदाणे टाकून तयार केलेली चटणी आहे. आणि ही चटणी कशी बनवायची याआधी मी चटणीची रेसिपी टाकलेली आहे, ते बघून तुम्ही करू शकता. तर किंवा दह्याची चटणी, दह्यामध्ये थोडं मिरची टाकायची बारीक करून, मीठ टाकायचं, तर त्याच्यासोबत पण तुम्ही हे खाऊ शकता.
शेंगदाणे पण टाकू.
शेंगदाणे पण टाकू शकता दह्याच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यासोबत हा डोसा तुम्ही खाऊ शकता.
कलर खूप
तर अशा प्रकारे तयार झालेला डोसा करत राहा, खात राहा, आनंदी राहा. आणि माझ्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लाईक करा आणि धन्यवाद. नमस्कार.